Shiv Sena विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे व वावरले सरपंच प्रिया विचारे यांच्याकडून 280 विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप. Gavchi Khabar Newsने या कार्यक्रमाचा घेतलेला हा वृत्तांत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे चौक जिल्हा परिषदेचे विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे व वावरले सरपंच प्रिया प्रफुल्ल विचारे यांच्या माध्यमातून मराठी राज्यभाषा दिनाचे व अर्णव प्रफुल्ल विचारे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आंबेवाडी व बोरगाव ग्रामपंचायत येथील जवळपास 280 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप 27 फेब्रुवारी रोजी करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाल्याने शिवसेना विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे व वावरले सरपंच प्रिया प्रफुल्ल विचारे यांनी हाती घेतलेल्या उपक्रमाचे सर्वांनी कौतुक केले. या प्रसंगी तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, संपर्क प्रमुख उमेश गावंड, जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे, माजी पंचायत समिती सदस्या कमल भस्मा, शिवसेना विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे, उपसरपंच रोशन मोरे, राहुल मोरे, मनोहर देशमुख, कानू भुरबुडा, अजिंक्य देशमुख, सुधीर मोरे, देऊ कैवारी, अतुल मोरे, अमित पारठे, आदित्य दरेकर, ऋषिकेश मोरे, सुशांत सावंत, संदेश विचारे, अर्णव प्रफुल्ल विचारे आदी प्रमुखांसह बोरगावचे मुख्याध्यापक भालोदेकर सर, निगडपट्टीचे सानप मॅडम, चिंचमालचे अशोक राठोड सर, निबारवाडीचे संदीप काईणकर सर, टेपाचीवाडीचे श्याम पवार सर, बुरुसवाडीचे भालसिंग सर, पोखरवाडीचे बडे सर, सोंडेवाडीचे राजाभाऊ चव्हाण सर, आंबेवाडीचे लवांडे सर व शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आताच्या आधुनिक स्पर्धेच्या युगात टिकवण्यासाठी शिक्षण असणे गरजेचे आहे. मात्र काहींना आर्थिक टंचाईमुळे शिक्षणापासून वंचित राहावे लागत असते. गरीब गरजू विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नयेत म्हणून सामाजिक संस्था, मंडळी, राजकीय पक्षांच्या वतीने शैक्षणिक साहित्य वाटप करीत विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यास प्रोत्साहित केले जात असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे चौक जिल्हा परिषद विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे व वावरले सरपंच प्रिया प्रफुल्ल विचारे यांच्या माध्यमातून मराठी राज्यभाषा दिनाचे व अर्णव प्रफुल्ल विचारे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आंबेवाडी व बोरगाव ग्रामपंचायत येथील जवळपास 280 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप 27 फेब्रुवारी रोजी करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पाहायला मिळाले असून यावेळी सर्व उपस्थित विद्यार्थ्यांनी अर्णव विचारे यास ग्रीटिंग कार्डद्वारे वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
महत्वाचा म्हणण्यापेक्षा ज्याला मराठी भाषेला ज्यांनी राजभाषेचा दर्जा दिला अशा विभा शिरवाडकरांचा वाढदिवस आणि अर्णव तुझा वाढदिवस हा एक दुग्ध शर्करा योग म्हणायला लागेल. आणि तोही एक जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण घेतोय. म्हणजे जिथून मराठीचा अ आ इ शिकायला सुरुवात करतो, जिथून आपण बाराखडी शिकायला सुरुवात करतो, अशा या शाळेतून तुझ्या वाढदिवसाचं एक चांगला कार्यक्रम इथे होतोय. म्हणजे मराठी भाषा दिन आणि तुझा वाढदिवस या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि आज मराठी मायबोली बोलत असताना त्या मायबोलीचा अर्थ विभा शिरवाडकरांनी आपल्याला दाखवून दिला आणि एक राजभाषेचा दर्जा देत असताना त्यांनी आपल्याला शाळेतून जे शिक्षण दिलं, जे जिल्हा परिषद शाळेतून शिकून आज खूप मोठमोठी लोक आज डॉक्टर, इंजिनियर, फार उच्च पदापर्यंत लोक पोहोचली. म्हणजे मूळ शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेचं असतं आणि त्याच्यानंतर आता आलेल्या या सगळ्या मोठमोठ्या शाळा जर आपण पाहिल्या तर खऱ्या अर्थानं आपण मराठीचा जो दर्जा आहे तो मराठीचा दर्जा टिकवण्याचं काम जिल्हा परिषद शाळेने केलं आणि तिथेच तू वाढदिवस साजरा करतोयस. त्यामुळे तुला पुन्हा एकदा एक चांगल्या शुभेच्छा इथे देतो. आणि आजच्या कार्यक्रमाचं जे औचित्य आहे ते खूप चांगल्या प्रकारचं आहे. जास्त वेळ मी बोलण्यात घेणार नाही, पण तुला राजकीय नाही पण कमीत कमी 16 वर्षात पदार्पण करत असताना जी तुला जाण व्हायला पाहिजे ती तुझ्या वडिलांच्या मार्गदर्शनातून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून तू समाजसेवेचं व्रत या 16 वर्षानंतर घेऊन, म्हणजे स्वतःचं शिक्षण घेऊन ते पुढं पादाक्रांत करावं, एवढ्या मी तुला चांगल्या शुभेच्छा या वाढदिवसानिमित्त देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.